नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. ग्रुपवरील चर्चा आणि इतर कमेंटच्या माध्यमातून मला एक गोष्ट अशी लक्षात आली की आता आपला एप्रिल महिना म्हणजे आपल्याला सर्वेक्षणाचा महिना, म्हणजे आपण मार्च पंधरा मार्चपासून सर्वेक्षणाला सुरुवात करतो आणि आपल्याला एप्रिल महिन्यामध्ये तो सगळा पूर्ण करायचा असतो. याद्या बनवायच्या असतात, खूप सारी कामं असतात. आणि हे करत असताना माझ्या नवीन लागलेल्या ताई की खूप साऱ्या ताईंना अशी अडचण आहे की नेमकी त्यांना जाती, जे आपल्याला जाती जमाती जे आपले कॅटेगरी आहेत तर त्या त्या संदर्भामध्ये खूप साऱ्या ताईंना अडचण आहे. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तो सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अल्पसंख्याक आणि जे आपल्याला एस सी एस टी आणि इतर, तर इथून मी आधी सुरुवात करते आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला पुढं सांगते. आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये देखील कुटुंब सर्वेक्षण करणार तर तिथे तुम्हाला हे पर्याय येणार आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला रजिस्टरवर देखील सर्वेक्षणामध्ये लिहायचं असतं, तिथे देखील आपल्याला हे पर्याय लिहायचे असतात, म्हणजे ते कुटुंब कुठल्या कॅटेगरीचं आहे तेवढं लक्षात ठेवा. व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न करते. आपल्याला ते काम करायचंच आहे आणि जास्त टेन्शन घेऊ नका. आपल्याला जेवढं माहिती असते त्याच्या आधारे आपण काम करायचं, बाकीचं टेन्शन घ्यायचं नाही. फक्त आपल्याला हे जाती आणि जमातीच्या मुलांच्या बाबतीत मात्र लाभार्थ्यांच्या बाबतीमध्ये आपल्याकडनं त्या कुटुंबाच्या बाबतीत कुठलाही गोंधळ होऊ नये, ते खूप महत्त्वाचं आहे. कारण की जाती जमातीनुसार सवलती किंवा काही गोष्टी आहाराच्या बाबतीत ह्या वेगळ्या असतात, त्याच्यामुळे ते मात्र आवर्जून कटाक्षाने ते मुलं कुठल्या याच्यात येतात तेवढं मुलं लाभार्थी कुटुंब तेवढं आपल्याला महत्त्वाचं आहे. तर बघा, सर्वप्रथम आपल्यासमोर आता तुम्ही ज्यावेळेस कुटुंब सर्वेक्षण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कराल, आता मी तुम्हाला एक डेमो म्हणून फक्त उदाहरण देण्यासाठी हे दाखवत आहे. ज्यावेळेस आपण कॅटेगरी किंवा आपण ज्याला आपण ज हे सिलेक्ट करतो, जात जी आपण सिलेक्ट करतो त्यावेळेस आपल्यासमोर ह्या पद्धतीचा ऑप्शन येतो. म्हणजे तीन ऑप्शन आपल्याकडे येतात. हे बघा, एस सी, एस टी आणि इतर. आता एस सी म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एस सीचा अर्थ होतो जाती. पहिलं जे आहे एस सी त्याचा अर्थ होतो जाती, एस टी याचा अर्थ होतो जमाती आणि तिसऱ्याचा अर्थ होतो इतर, म्हणजे याच्यामध्ये सगळेच येतात. मग आता आपल्याला पहिले काय बघायचे, फक्त जाती आणि जमाती हे जर तुम्हाला कळलं तर इतर राहिलेले सगळं सगळे म्हणजे सर्वसाधारण सगळेच आपल्याला इतरमध्ये टाकायचे आहेत. ठराविक ज्या जमाती ठराविक ज्या कॅटेगरी येतात त्या जातीमध्ये येतात आणि ठराविक या जमातीमध्ये येतात आणि राहिलेल्या सगळे म्हणजे आपल्याला आधी चार कॉलम होते, एस सी, एस टी, इतर मागास वर्ग आणि सर्वसाधारण. परंतु आता आपल्याला इतरमध्ये आपल्याला सर्वसाधारण आणि इतर मागासवर्ग हा एकत्र केलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला ओबीसी हा प्रकार नाही. फक्त तुम्हाला एस टी आणि एस सी म्हणजे जाती आणि जमाती हे दोन सोडून सगळे आपल्याला इतरमध्ये टाकायचे आहेत. मग आता जातीमध्ये कोण येतं तर जातीमध्ये हिंदू महार येतात. बघा, महार, मांग, चामार ह्या प्रमुख जाती ह्या जातीमध्ये येतात.
बघा, ज्यांनी नवीन जो नवबौद्ध धर्म आहे तो जर त्यांनी स्वीकारलेला नसेल तर ते हिंदू महार येतात आणि ते हिंदू महार म्हणजे जाती ह्या कॅटेगरीमध्ये येतात, एवढं लक्षात ठेवा आणि त्यांना जातीमध्येच टाकायचं. त्याच्यानंतर मांग आणि चांभार ह्या प्रमुख जाती आपल्याला जाती एस सी पहिल्या कॅटेगरीत टाकायचे. कुठं टाकायचे आपल्याला लक्षात घ्या. आता आपल्याला एक एक लक्षात आणायचं आहे की आपल्याला एस सीमध्ये कोणाला घ्यायचं आहे, तर आपल्याला हिंदू महार, त्याच्यानंतर चांभार आणि मांग मांग ह्या प्रमुख तीन जाती आपल्याला एस सीमध्ये टाकायच्या आहेत. आणि जर तुमच्या एरियामध्ये अजून कुठला तरी जातीचा जर घटक आला असेल तर तो आपल्या मॅडमांना जर तुम्ही सांगितलं तर त्या नक्कीच सांगतात. पण प्रमुख आपल्या महाराष्ट्रातील या तीन जाती, तीन जे समाज आहेत ते आपल्याला एस सीमध्ये टाकायचे आहेत, ज्याला आपण जाती म्हणतो. आणि आता राहिला प्रश्न एस टीचा, तर एस टीमध्ये मग कोण येतात, तर त्याच्यामध्ये पावरा येतात, त्याच्यामध्ये भिल्ल येतात, त्याच्यामध्ये टोकरे कोळी येतात, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खास करून आदिवासी जमातच ही एस टीमध्ये येते, जमातीमध्ये येते. आता आमच्याकडे एवढाच जो जे आहे याच्यामध्ये, तर ह्या तीनच प्रकारच्या ज्या जाती म्हणजे जमातीचे जे घटक आहेत किंवा जमातीचे ज्या जातीचे कुटुंब आहेत तर त्या अशाच पद्धतीने आहेत. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये देखील असेच असतील. आदिवासी आदिवासी हे जमातीमध्येच येतात, त्याच्यामुळे आपल्याला पावरा, भिल्ल, टोकरेकडून हे आपल्याला जमातीमध्ये टाकायचे. आणि त्याच्यानंतर राहिलेले सगळे मग तुमचे ते सगळे म्हणजे मग तुमच्याकडे ख्रिश्चन लाभार्थी असतील, तुमच्याकडे मुस्लिम लाभार्थी असतील, तुमच्याकडे हिंदू मराठा पाटील असतील, तुमच्याकडे भोई असतील, तुमच्याकडे असतील गारुडी असतील, सुतार असतील, न्हावी असतील, धोबी असतील, त्याच्यानंतर चौधरी असतील, म्हणजे इतर ज्या सगळ्या जाती आहेत त्या सगळ्या मग आपल्याला इतरमध्ये टाकायचे आहेत. मग त्याच्यामध्ये काय येतं मी तुम्हाला परत एकदा सांगते की इतरमध्ये त्यांनी कुठले दोन कॉलम वाढवलेले आहेत. आपल्याला फक्त जातीचे जे कुटुंब आहेत हे दोन कुटुंब याच्यातले दोन सोडले की मग राहिलेले आपल्याला सगळे इतरमध्ये टाकायचे आहेत. मग इतरमध्ये काय काय येतं, तर इतरमध्ये तुम्हाला मी आधी सांगितलं की ओबीसी अधिक ओपन, ओबीसी अधिक ओपन म्हणजे इतर मागास वर्ग, ओबीसी म्हणजे इतर मागास वर्ग आणि ओपनमध्ये सर्वसाधारण. मग हे दोघं मिळून आपल्याला आता इतरमध्येच टाकायचे. म्हणजे हे जे कुटुंब असतील, जे सभासद असतील, जे लाभार्थी असतील ते डायरेक्ट आपल्याला इतरच्या कॉलममध्ये टाकायचे. तर आपल्या सर्वेक्षणाला देखील तसंच आहे, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला देखील तसंच आहे. आधी चार होते, आता आपल्याला तीनच कॅटेगरी ह्या केलेल्या आहेत. त्याच्यामुळे एस सीचे कुटुंब, जातीचे जमातीचे कुटुंब, ते सभासद किंवा ते लाभार्थी जर तुम्ही टाकले गेले तर त्याच्यानंतर जे राहिलेले आहेत ते सगळे आपल्याला इतर ह्या कॉलममध्ये घ्यायचे. मग इतरमध्ये आपले सर्वसाधारण पण येतील, इतर मागासवर्ग पण येतील, मग त्याच्यामध्ये खूप साऱ्या जमाती येतात. मी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगून दिलं की त्याच्यामध्ये आपल्याला कुणबी पाटील असतील, मराठा पाटील असतील, भोई असतील, गारोडी असतील, धनगर असतील. म्हणजे आता ह्या त्याच्यामध्ये सब कॅटेगरी खूप आहेत, पण आपल्याला सगळ्यांना इतरमध्ये टाकायचं आहे. मग धोबी असतील, नावी असतील, सुतार असतील, वडार असतील, सगळ्यांना आपल्याला इतरमध्ये टाकायचं आहे. आणि ते सोडून वरचे जे तुम्हाला एस सी आणि एस टीचं सांगितलं तर त्यांना त्या कॅटेगरी सोडून सगळ्यांनी इथं टाकायचं आहे. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा आणखी त्याला लागून एक मुद्दा आहे बघा, आता हा आलेला आहे आपला, हा देखील मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे. लक्षात ठेवा, इथं आपल्याला धर्म सिलेक्ट करायचा आहे. जर तुमचं कुटुंब ह्या चार याच्यामध्ये येत असेल, लक्षात ठेवा, ह्या चार याच्यामध्ये जर तुमचं कुटुंब येत असेल म्हणजे मुस्लिम, ख्रिस्ती, शीख, बौद्ध, जैन, म्हणजे हे धर्म आहेत. ह्या धर्मांमध्ये जर कुटुंब, ह्या धर्मातलं जर कुठलं बी एक कुटुंब असेल तर ते तुमचं खाली अल्पसंख्याक अल्पसंख्याकमध्ये येतं. कशात टाकायचं ते आपल्याला अल्पसंख्याकमध्ये टाकायचं आहे. आणि ते आपल्याला जो मी तुम्हाला पहिला कॉलम दाखवला तर त्याच्यामध्ये तुम्हाला इतरमध्ये देखील यांना डायरेक्ट टाकायचं आहे. इतरमध्ये येणारे कुटुंब आहे ते. मग आता हिंदूंमध्ये देखील इतरमध्ये येतील. हिंदूंमध्ये फक्त तुम्हाला जाती आणि जमाती सोडलं तर त्यांना देखील इतरच्या जो पहिला तुम्हाला कॉलम समजवला मी त्याच्यामध्ये टाकायचे. हे तर डायरेक्ट तुम्हाला इतरमध्येच टाकायचे आहेत, परंतु हे जे आहेत आपल्याला दिलेले म्हणजे एक, दोन, तीन, चार आणि पाच हे जे धर्म आहेत, हे धर्माचे जे कुटुंब आहेत ते डायरेक्ट आपल्याला राज्यातील अल्पसंख्याक होईमध्ये टाकायचे, कारण की हे मायनॉरिटीज म्हणजे अल्पसंख्याकमध्ये येतात. त्याच्यामुळे आपण कुठल्या प्रकारचा गोंधळ न करता जर तुमच्याकडे हे कुटुंब असेल म्हणजे मुस्लिम धर्माचं असेल, ख्रिस्ती धर्माचं असेल, शीख धर्माचं असेल, बौद्ध धर्माचं असेल, जैन धर्माचं असेल तर ह्या कुटुंबाला तुम्ही अल्पसंख्याक डायरेक्ट होय म्हणायचं. आणि पहिल्या कॉलमला जर याच्यापैकी असेल तर ते कुटुंब तुमचं डायरेक्ट, म्हणजे इथं तुम्हाला आता जाती जमाती करायची गरज नाही, ते डायरेक्ट इतरमध्ये ते कुटुंबाचा सदस्य इतरमध्ये आधी टाकायचा आणि इतरमध्ये टाकून झाला का मग डायरेक्ट त्याला इथं याच्यात टाकायचं. आता हे तुम्हाला धर्मवाईज मी सांगण्याचा प्रयत्न केला की हे अल्पसंख्याक येतात. आणि जर तुम्ही हिंदू निवडलं तर हिंदूमध्ये मग आपल्याला जे तुम्हाला आधी जाती जमाती इतरमध्ये जे ज्याच्यात बसतं ते त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं. आता हिंदू मार जर असतील तर ते हिंदूमध्ये येतील. त्याच्यानंतर ज्या मी तुम्हाला आपल्या हिंदू समाजातील ज्या जाती आहेत त्या पण सांगण्याचा प्रयत्न केला. मग त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या तत्सम जाती सगळ्या ज्या आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील आहेत त्या सगळ्या येतात हिंदू धर्मामध्ये. आणि ते सोडून आता मुस्लिम आणि ख्रिश्चन, शीख, बौद्ध, जैन याच्यामध्ये जे जे कुटुंब येतात तर त्यांना तुम्ही अल्पसंख्याकामध्ये टाका, त्यांना इतरमध्ये देखील टाका.
तर अशा पद्धतीने कुठला गोंधळ न करता, लक्षात ठेवा, कुठला गोंधळ न करता आपल्याला ही व्यवस्थित भरायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला भरत असताना कुठलाही आपल्या मनामध्ये कन्फ्युजन आज राहिलेलं नसेल. मी माझ्या परीने समजवण्याचा प्रयत्न केला. मी फक्त तुम्हाला जाती आपल्या याच्यात पोषण ट्रॅकरमध्ये प्रत्यक्ष काम करत असताना कुठलं कशात भरायचं हे सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये खूप प्रश्न निर्माण होतात आणि ते बघत चला आणि जेणेकरून तुमचं लक्षात मी आणून द्यायचा प्रयत्न करत असते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मला आपल्या सर्वेक्षणातील ज्या जाती आणि त्याच्यानंतर आपले जे धर्म आहेत, अल्पसंख्याक कुठं आणि कोणाला घ्यायचं हे सांगण्याचा प्रयत्न केला. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.